या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
Solapur Social Association Arts and Commerce कॉलेजच्या उर्दू विभागानं जागतिक उर्दू दिनाचं आयोजन केलं होतं. यावेळी व्यासपीठावर rotary club of Solapur smart सिटीचे संचालक इक्बाल बागवान आणि उर्दू आणि फारसी तज्ज्ञ शिक्षक प्राध्यापक डॉक्टर अब्दुल रशीद शेख या बैठकीत प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर इक्बाल तांबोळी हे होते. या कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थिनी अर्शिया शेख यांनी पवित्र कुराण पठण करून केली.
उर्दू है जिसका नाम, सभी जानते हैं दाग, के उर्दू है जिसका नाम, सभी जानते हैं दाग, सारे जहां में धूम हमारी ज़बां की है. बात करने का हसीं तौर तरीका सीखा, कि बात करने का हसीं तौर तरीका सीखा, हमने उर्दू के बहाने से सलीका सीखा. हर लफ्ज में खुशबू, हर जुमले में नूर, हर लफ्ज में खुशबू, हर जुमले में नूर, उर्दू ज़बां है सब जबानों का सुरूर. वो उर्दू का मुसाफिर है, यही उसकी पहचान है. वो उर्दू का मुसाफिर है, यही उसकी पहचान है, जिधर से भी गुजरे सलीका छोड़ जाता है. आखिर में जो बोले उर्दू वो दिल छू जाए, जो बोले उर्दू वो दिल छू जाए, ये ज़बां सबको अपना बनाए.
त्यानंतर उर्दू विभागाचे उपविभाग प्रमुख डॉक्टर गौस अहमद शेख यांनी कार्यक्रमाचं स्वरूप आणि उद्दिष्ट स्पष्ट केलं. स्वागत आणि प्रास्ताविक भाषणानंतर प्रभारी प्राचार्य डॉक्टर इक्बाल तांबोळी यांनी पाहुण्यांचं स्वागत केलं. इक्बाल बागवान यांनी सांगितलं की पत्रकारितेच्या क्षेत्रात उर्दू भाषेचा स्वतःचा वेगळा आणि उच्च दर्जा आहे. उर्दूच्या माध्यमातून पत्रकारितेला एक नवीन दिशा आणि गती मिळाली आहे. आज उर्दूमध्ये असंख्य मासिके आणि वर्तमानपत्रे येत आहेत. प्राध्यापक डॉक्टर अब्दुल रशीद शेख यांनी आंतरराष्ट्रीय उर्दू दिनाच्या शुभेच्छा देताना ते म्हणाले की आजचा हा दिवस जगभरामध्ये ज्येष्ठ कवी डॉक्टर अल्लामा इक्बाल यांच्या जयंती म्हणून साजरा केला जातो. त्यांनी अल्लामा इक्बाल यांच्या कवितेनं आपल्या भाषणाची सुरुवात देखील केली.
एक बहुत ही मोतबर शायर डॉक्टर सर शेख मोहम्मद इकबाल, इनकी यौम पैदाइश के मौके पर आलमी उर्दू डे मनाया जाता है, यौम उर्दू मनाया जाता है. 9 नवंबर 1877 को आप सियालकोट में पैदा हुए. 21 फरवरी 1938 को आपका इंतकाल लाहौर में हुआ, वहीं पर आपको दफन किया गया. अल्लामा इकबाल ने उर्दू में चार किताबें लिखी हैं, बाग दरा, बाग जिब्राइल, ज़र्रे कलीम और अल मुबारक हिजाब.
अरमुगान इम्तियाज ये आधी उर्दू है, आधी फारसी है। फारसी कलाम भी अल्लामा इकबाल का बहुत ही नायाब है, बहुत ही अनमोल है, जिसमें असरार खुदी, रुमूज़ बेखुदी, जावेद नामा और पयाम मशरिक, ये अल्लामा इकबाल की फारसी कलाम है। अब आलमी तौर पर यौम उर्दू मनाया क्यों जाता है? बहुत सारे दिन मनाए जाते हैं, उसी तरह से यौम उर्दू मनाया जाता है। इसका मकसद ये है कि उर्दू जुबान की इशाअत हो, उर्दू जुबान को फरोग हासिल हो और उर्दू को सराहा जाए, उर्दू की अहमियत लोगों के सामने बता दी जाए।
आपल्या भारतीय स्वातंत्र्याच्या वेळी भाषणं आणि घोषवाक्य हे उर्दूमध्ये देखील देण्यात आले होते. प्राध्यापक डॉक्टर गौस अहमद शेख यांनी तयार केलेली उर्दू पुस्तकं याप्रसंगी विद्यार्थ्यांना मोफत वाटप करण्यात आली. निबंध लेखन स्पर्धा देखील आयोजित करण्यात आली होती. डॉक्टर कादिर बिजापुरे यांनी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं, तर आभार डॉक्टर तस्नीम वड्डू यांनी केला.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.